राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात सोलापूर, मुंबई तसेच बाहेर राज्यातील बेंगलोर, चेन्नई, दिल्ली येथील आझादपूर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 26 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज बेंगलोर, चेन्नई येथे नवीन कांद्याची आवक ही आलेली आहे. तर पाहूयात नेमके बाजारभाव कसे तिथे निघालेले आहेत. तर सुरुवात करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे आज 125पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे. एकदम लॉट 4500 ते 4800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 4000 रुपयापासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे 3500 ते 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी कांदे 2800 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 2500 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकला आहे. तर मुंबई येथे आज 118 कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 3900 ते 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 3800 ते 3900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर कांदे 3600 ते 3700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदे 3400 ते 3700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 2800 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 2500 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले आहे. तर मित्रांनो, पाहूयात बाहेर राज्यातील आजची परिस्थिती. बेंगलोर येथे आज 37,537 कांदा गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे 4200 ते 4400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त 4600 ते 4800 रुपये क्विंटलपर्यंत बेंगलोर येथे आज महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघालेला आहेत. तर आंध्र प्रदेशच्या 4 गाड्याची आवक नवीन कांद्याची आज बेंगलोर येथे आली होती. त्याला बाजारभाव 3500 रुपयापासून 3650 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याला निघाले. तर कर्नाटकाचा लोकल कांदा 8 गाड्याची आवक आली होती. त्याला बाजारभाव 3500 ते 4100 रुपये क्विंटलपर्यंत कर्नाटकाच्या लोकल कांद्याला आज बेंगलोर येथे बाजारभाव निघाले आहेत. तर चेन्नई येथे आज जुन्या कांदे 35 कांदा गाड्यांची आवक तर नवीन 28 गाड्यांची आवक नवीन कांद्याची आज चेन्नई येथे आली होती. जुना कांदा 4200 ते 4400 रुपये क्विंटलपर्यंत महाराष्ट्रातील जुना कांदा आज चेन्नई येथे विकला आहे. तर जास्तीत जास्त 4800 रुपये क्विंटलपर्यंत महाराष्ट्रातील जुन्या कांद्याला चेन्नई येथे बाजारभाव निघालेला आहे. तर नवीन कांदे 2800 ते 3700 रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त चेन्नई येथे आज नवीन कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज विक्रीसाठी 92 गाड्यांची आवक आली होती. त्याला बाजारभाव एक्स्ट्रा सुपर क्वालिटीचे कांदे 4200 ते 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. चांगल्या क्वालिटीचे कांदे 3900 ते 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल क्वालिटी कांदे 3700 ते 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बेस्ट गोल्टा 4000 रुपये क्विंटलपर्यंत आज दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे विकलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.